नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय मिक्स कडधान्याची आमटी. मिक्स कडधान्याची खिचडी मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आज आपण करतोय मिक्स कडधान्याची आमटी. करायला अतिशय सोपी आहे. कशी करायची चला बघूया. मिक्स कडधान्याच्या आमटीचं साहित्य बघून घेऊ. फोडणीसाठी आपल्याला मोहरी, जिरं, हिंग लागणार आहे. नंतर गोडा मसाला, तिखट, हळद लागेल, थोडासा गरम मसाला लागणार आहे, मीठ, गूळ लागणार आहे. इथे मी मिक्स कडधान्य घेतलेली आहेत. याच्यामध्ये मूग, मटकी, पांढरे वाटाणे, हरभरे, चणा डाळ असं सगळं आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो, अर्धा टोमॅटो आहे सॉरी, आणि एक कांदा प्लस 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि 2-3 आमसुलं लागणार आहेत. हे मिक्स कडधान्याची आमटी दाट होण्यासाठी मी एक काय करणार आहे, तर मी इथे हे जे कडधान्य आहेत एक 3-4 चमचे कडधान्य मिक्सरमधनं असंच वाटून घेणार आहे, जेणेकरून त्या आमटीला थोडासा दाटसरपणा येईल. मी इथे हे असं थोडंसं वाटून घेतलेलं आहे. आता आपण आमटी करायला घेऊया. कुकरमध्येच करणार आहे, कडधान्य शिजायला सोपं जातं. फोडणीसाठी तेल घालून घेऊया. मोहरी टाकली आहे, मोहरी छान तडतडली की जिरं घालतीये, हिंग, थोडा कढीपत्ता आणि कांदा. कांदा थोडा परतून घेऊया. कांदा थोडासा पारदर्शक झाला की टोमॅटो टाकू आणि आलं लसूण पेस्ट टाकू. आता टोमॅटो टाकते आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचा. कांदा टोमॅटो थोडेसे शिजलेले आहेत. आता मी हे मिक्स कडधान्य घालते.
त्याचबरोबर आता मसाले घालून घेऊया. हळद, तिखट, गोडा मसाला, थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. हे आधी मिक्स करून घेऊया. अंदाजाने पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर इथे मी हे थोडंसं कडधान्य मिक्सरमधनं काढलं होतं तेही घालतीये. ही सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही नारळ आणि आलं लसूण असं एकत्र मिक्सरमधनं वाटून ती पेस्ट घातली तरी चालेल. आणि आता ह्याच्यात घालते मी कुकरमध्ये करते त्यामुळे मी आत्ताच सगळं घालते, पण जर तुम्ही वेगळं पातेल्यात शिजवत असाल तर कडधान्य शिजली की मग आमसुलं घाला. चवीनुसार मीठ आणि गूळ. आणि आता हे सगळं साधारण याच्या 5 ते 6 शिट्या घेणार आहे मी. कुकरचं प्रेशर गेलेलं आहे. आता कुकर उघडते मी. आपली मस्त मिक्स कडधान्याची आमटी तयार आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं खूप पातळ पण नाही, व्यवस्थित दाट झालेला आहे रस्सा. ही पण आता आपण सर्व करून घेऊया. छान मस्त मिक्स कडधान्याची आमटी तयार आहे. तुम्ही भात, पोळी, भाकरी कशाही बरोबर खाऊ शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि मी तुम्हाला मी खाली ठेवते कारण ते खूप गरम आहे. मगाशी म्हटलं तसं एखादं वाटण तयार करून पण तुम्ही याला लावू शकता आणि जर वेळ नसेल तर तेच कडधान्य थोडंसं मिक्सरला फिरवून पण तुम्ही रस्सा दाटसर करू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.